नमस्कार. जानकी पहिल्यांदा ऋषिकेशजवळ खूपच खोटं बोललेली असते. जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश मला माफ करा, माझं चुकलंय मला कळतंय, पण मी कसं सांगू तुम्हाला तेच कळत नाही. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, जानकी मी तुझ्याजवळ पाच लाख रुपये ठेवायला दिले होते, त्यातले तीन लाख रुपयेच आहेत, दोन लाख रुपये कुठे गायब झालेत, तू कुठे दुसरीकडे ठेवलेस का? तेव्हा मात्र जानकीची बोबडीच वळते. जानकीला काय करावं तेच सुचत नसतं. जानकी खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, जानकी तुला एवढा घाम का फुटलाय? जानकी तू जर का मला सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश खरं तर मला तुमच्याशी बोलायचंच आहे, खरं तर मला तुम्हाला काहीतरी सांगायचंच आहे, पण ते कसं सांगावं तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी प्लीज सांग, खरं तर तू मला सांगितलंस तर मला बरं वाटेल. जानकी बोल ना, दोन लाख रुपये कुठे गेले? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, ते मी शर्वरी वंसंना दिले. हे ऐकून ऋषिकेश बोलतो, काय दोन लाख रुपये शर्वरीला? अगं शर्वरीला दोन लाख रुपयाची गरजच काय भासली? खरं तर असं काही काम आहे का जे तिला मला सांगायचं नाही? त्यावेळेला जानकी बोलते, ऋषिकेश मला माफ करा, पण मी तुमच्यापासून सत्य लपवतीये, कारण मला शर्वरी वंसंनी शपथ घातली आहे. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, जानकी कोणत्याही गोंधळात सापडण्यापेक्षा जर का तू मला आधीच काही ते सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच जानकी बोलते, म्हणजे मी शपथ मोडू? त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, चांगल्या गोष्टीसाठी शपथ मोडणं योग्यच आहे, तू प्लीज सांग मला नक्की काय झालंय? तेव्हा मात्र जानकी बोलते, ऋषिकेश शर्वरी वंस प्रेग्नेंट वगैरे काहीच नाही, त्या फक्त आणि फक्त नाटक करतायत. तेव्हा लगेच ऋषिकेश खूपच घाबरतो, त्याच्या तळपायाखालची जमीनच सरकलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्याने ऋषिकेश बोलतो, जानकी अगं काय बोलतेस तू? शरयू आणि प्रेग्नेंट नाही असं होऊच शकत नाही, ती एवढं खोटं नाही बोलणार. तेव्हा लगेच जानकी बोलते, फक्त त्याच खोटं बोलत नाही आहेत, तर त्यांच्या या खोट्यात त्यांनी मला सुद्धा सामील करून घेतलंय. खरं तर मला काय करावं तेच कळत नाही, पण आता मात्र मला शांत राहून चालणार नाही. आता मात्र मला लवकरात लवकर तुम्हाला सगळं सत्य सांगायचंच आहे. आणि मग जानकी सुरुवातीपासून काय काय घडलं ते सगळं काही सांकेतिक भाषेमध्ये ऋषिकेशला सांगत असते. तेव्हा मात्र ऋषिकेश डोक्याला हात लावतो आणि म्हणतो, काय चाललंय या पोरीचं? अगं ही त्या सासूचा राग ओढावून घेते, उद्या जर का विक्रांतरावांना कळलं तर त्यांना किती दुःख होईल. अगं ते तर प्रत्येक गोष्टीत शर्वरीची साथ देतात आणि आता तर शर्वरी त्यांनाच फसवतेय. नाही नाही, मला हे पटतच नाही.
तेव्हा मात्र जानकी बोलते, ऋषिकेश मी त्यांना खूपच समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी तर मला धमकी दिली आहे. जर का हे सत्य कोणाला कळलं तर त्या त्या मुद्दामून मरणार आहेत आणि मेले मेलेलं तोंड मला दाखवणार आहेत. खरं तर मला याचीच भीती वाटते, उद्या जर का त्यांनी त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट केलं तर? तेव्हा मात्र ऋषिकेश मोठ्याने बोलतो, जानकी तुला काळजी करायची गरजच नाही, मी आहे ना, मी काय तो निर्णय घेतो.
ऋषिकेश.
तू फक्त माझ्या सोबत राहा जानकी, बाकी काही नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, मी तुझ्या सोबत आहेच आणि खरं सांगायचं तर मी तुमच्या सोबत असणारच. इकडे ऋषिकेश जानकीचा हात पकडतो आणि जानकीला घेऊन तो शर्वरीच्या घरात आलेला असतो. तो मोठमोठ्याने शर्वरी बाहेर ये अशी हाक मारतो. तेव्हा मात्र शर्वरी खूपच घाबरते, तिला काय करावं तेच कळत नाही. शर्वरी बाहेर येते आणि मोठ्याने बोलते, दादा दादा अरे काय झालं, दुपारीच तर आपण भेटलो आणि परत तू इथे आलास. तेव्हा मात्र मालती आणि विक्रांतराव बोलतात, अगं येऊ देत, तुझे दादा वहिनी आलेत आणि तू असं का बोलतेस? तेव्हा मात्र शर्वरीचं बोलणं ऐकताच लगेच ऋषिकेश शर्वरीच्या सटासट कानाखाली मारतो आणि शर्वरीला बोलतो, शर्वरी मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं तर तू असं का वागली शर्वरी? शर्वरी खोटेपणा कधीच करायचा नसतो, एवढी साधी गोष्ट तुला कळली नाही का? शर्वरी खरं तर मला मला तुझ्या या गोष्टीचा खूप राग येतोय, असं का वागलीस तू शर्वरी? तेव्हा मात्र शर्वरी बोलते, प्लीज मला समजून घे दादा, प्लीज. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला कोणती ना कोणती तरी गोष्ट लक्षात ठेवायची. खरं सांगायचं तर मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोयच, पण तुम्ही तर आता खूपच चुकीचं वागलाय आणि तू जे काही केलंयस त्यामध्ये तू माझ्या बायकोला मुद्दामून सगळ्यामध्ये अडकवून ठेवलंयस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी शर्वरीची सासू म्हणजे मालती काकू बोलतात, काय झालं ऋषिकेश? त्यावेळेला ऋषिकेश सर्वांसमोर हात जोडतो आणि सर्वांना म्हणतो, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, आमची शर्वरी प्रेग्नेंट वगैरे काही नाही, तिने फक्त नाटक केलंय. तेव्हा मात्र मालती काकूंचा राग खूपच अनावर होतो आणि मालती काकू खूपच चिडतात. त्या मोठ्याने बोलतात, बस झालं ऋषिकेश, अरे काय बोलतोयस तू? ऋषिकेश तू असं नाही वागू शकत, खरं तर तुझं वागणंच चुकीचं आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, पुरे आता तर मला कोणाचंच वागणं सहन होत नाही. खरं सांगायचं तर मला आता काय करावं तेच कळत नाहीये, पण मी मात्र आता शांत बसणार नाही. काही झालं तरीसुद्धा मला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे सगळ्यांच्या समोर मला सत्य आणायचंच आहे आणि त्याशिवाय मी गप्प राहूच शकत नाही.
तेव्हा मात्र शर्वरी मोठ्याने बोलते, झालं वहिनी, तुझं समाधान झालं का? तुला तर हेच करायचं होतं ना? त्यावेळेला मात्र शर्वरी असं बोलतात, जानकी बोलते, शर्वरी वंस तुम्हाला काही गोष्टी कळत नाहीत म्हणून तुम्ही असं वागताय, पण शर्वरी वंस जरा तरी विचार करा, तुमच्या अशा वागण्याचा त्रास होतोय मला. शर्वरी वंस तुम्ही असं कसं काय बोलू शकता? त्यावेळेला लगेच शर्वरी बोलते, पुरे झालं, आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. पण एकच गोष्ट मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्यासाठीच शर्वरी वंस मी तुमचं हे सत्य सर्वांसमोर आणलं. शर्वरी वंस तुम्ही तुमच्या नवऱ्याजवळ खोटं बोलू शकता, पण मी नाही. मी माझ्या नवऱ्याला देवासमान मानते आणि त्याच्याशी खोटं बोलून मला कोणतीच गोष्ट करायची नाही. शर्वरी वंस कदाचित कदाचित ती मुलगीच खोटं बोलत नसेल हे कशावरून? तेव्हा लगेच शर्वरी बोलते, पुरे. त्यावेळेला मालती बोलते, तू तू पुरे कर शर्वरी, अगं मला तर खूप आनंद झाला होता की तू प्रेग्नेंट आहेस ही गोष्ट कळाल्यानंतर, पण तू विश्वासघात केलास. तेव्हा विक्रांतराव बोलतात, शर्वरी मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हतीच, अगं जे आहे ते मी मनापासून स्वीकारलं होतं, पण तू माझासुद्धा विश्वासघात केलास. शर्वरी मला तुझ्याकडून अपेक्षाच नाही आहे, मुळात तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र शर्वरी खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तुम्ही सगळेजण माझ्याकडे असे का पाहताय? प्लीज मला समजून घ्या, मी काही चुकीचं केलेलं नाही. तेव्हा मात्र शर्वरी बोलते, पुरे झालं, आता तुम्ही समजून घ्यायची गोष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऋषिकेशने शर्वरीचं सत्य सर्वांसमोर आणून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.